Hello everyone, welcome to our YouTube channel G M Vlogs, Gaurav Mudekar Vlogs. तर हा असणार आहे व्हिडिओ एज्युकेशनल व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला फॅन्सी कॅनडा काय मी दाखवू शकणार नाही. पण आज आपण डिस्कस करणार आहे how to become a mechanic in Ontario, Canada. Ontario म्हणजे अ, या स्टेटचं नाव आहे, ज्या स्टेटमध्ये मी राहतोय, तर त्या स्टेटची इन्फॉर्मेशन आपण डिस्कस करणार आहे की जर तुम्हाला मेकॅनिक व्हायचं असेल तर तुम्हाला काय काय करता येईल. जर तुम्ही आपला रील बघून आला असाल तर डेफिनेटली आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अजून असे बरेच एज्युकेशनल व्हिडिओ मी घेऊन अ, येत राहणार आहे. बाकी अ, दोन्ही जर तुम्ही व्हिडिओ बघितले आपल्या यूट्यूब चॅनलला तर इलेक्ट्रिशियन, प्लंबर हे सगळी इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये आपण दिलेली आहे, ज्यामध्ये आपण डिस्कस करतो त्याचा पगार किती असतो किंवा ट्रेनिंग कसं घ्यायचं किंवा कॉलेजेस कुठले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा चालू करूया आपण अ, की पगार किती असतो, कारण का सगळ्यांना पगार ऐकायची खूप अ, उत्सुकता असते किंवा इंटरेस्ट असतो. तर मिनिमम मी जसं सांगितलं की अठ्ठेचाळीस ते पन्नास लाख ॲव्हरेज पगार तुम्हाला इझिली कॅनडामध्ये मिळून जातोय एज्युकेशन चालू असताना. तर मी हायली रेकमेंड करेन, जर तुम्ही मेकॅनिक व्हायसाठी डेफिनेटली कॅनडाला येत असाल तर वेल अँड गुड. पण जर तुम्ही आयदर ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये मास्टर्स करायला यायला लागलाय किंवा मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये मास्टर मास्टर्स करायला यायला लागलाय, तर I would recommend की थोडंफार इंडियामध्ये ट्रेनिंग घेऊन या, म्हणजे तुम्हाला पार्ट टाइम जॉब इथं इझिली मिळून जाईल, इझिली मिळून जाईल. कारण का कसं होतंय, पार्ट टाइम रेग्युलर तर सगळीच ठिकाणी अं, करतायत, पण मेकॅनिक शॉपमध्ये जर तुम्ही पार्ट टाइम केला तर तुम्हाला फायदा एक आहे की तुम्ही शिकताय की ॲक्च्युअल सर्व्हिस कशी होती गाडीची आणि ते नॉलेज तुम्ही तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय करू शकता. आणि जर तुम्ही स्पेसिफिक मेकॅनिकचा कोर्स करायसाठी येत असाल तर वेल अँड गुड, तुम्हाला काय इझिली एज्युकेशन घेतल्यानंतर तुम्हाला जॉब, पार्ट टाइम जॉब तर अ, मिळून जातोय. तर पार्ट टाइम चालू असताना तुमचा पगार किती असतो? तर साधारण अ, वीस डॉलर ते पंचवीस डॉलरच्या आसपास तुम्हाला पार्ट टाइम थोडाफार एक्सपिरियन्स असेल तर अ, मिळतो, ज्यामध्ये वीस डॉलर म्हणजे साधारण बाराशे रुपये तासाला आणि आठ तासाची शिफ्ट असती. स्टुडंट असता तेव्हा तुम्हाला अ, साधारण वीस तास तुम्ही जॉब करू शकता लीगली. आता मेकॅनिक चार्ज किती करतात? तर कॅनडामध्ये मेकॅनिक हे insane amount of money charge करतात. जर काही तुम्हाला खराब झालं आणि तुमच्याकडे मेकॅनिककडे जायचं असेल तुम्हाला, तर तो व्यक्ती गाडीला हात लावायला, लिटरली गाडीला हात लावायला त्यांचे मिनिमम चार्जेस असतात आणि ते सहा हजार रुपये असतात. ॲव्हरेज चार्ज तुम्हाला सांगायला लागलोय, सहा हजार रुपये फक्त गाडीला हात लावायला. आणि तिथून नंतर मग तो डायग्नोज करणार आणि ते इन्फॉर्मेशन सांगणार आणि बाकीच्या गोष्टी.
आवरली रेट त्यांचा कन्सिडर केला जातो की समजा तुम्हाला ऑइल चेंज करायचं आहे किंवा कुठल्याही तुम्हाला गाडीवर काम करायचं आहे, तर लेबर चार्जेस वेगळे असतात आणि पार्ट्स चार्जेस वेगळे असतात. तर लेबर चार्जेस मिनिमम शंभर डॉलर पर आवर, म्हणजे शंभर एका तासाला तुम्ही सहा हजार रुपये द्यायला लागलाय, मिनिमम सांगायला लागलोय. आणि हे वन फिफ्टी डॉलर्स म्हणजे जवळजवळ नऊ हजार रुपयाच्या आसपास जाऊ शकतात. आणि जर तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये गेला, कुठल्या फोर्ड म्हणा किंवा जी एम, होंडा ह्या कंपन्यांमध्ये, तर त्यांचं मिनिमम नऊ हजारपासून ॲव्हरेज चालू होतं. मी जी मिनिमम सांगितलं ते रेग्युलर मेकॅनिक्सचं सांगितलं, पण नऊ हजार हे मोठमोठ्या ज्या डीलरशिप्स आहेत त्यांचं असतं. इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड जर तुम्हाला जास्त नॉलेज असेल कारच्या इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड, तर त्याला अजून जास्त महत्त्व आहे किंवा अजून जास्त त्याला पे आहे. हा पगार तुमच्या एक्सपिरियन्सवर वाढत जातो. तुम्ही स्वतःचं मेकॅनिक्सचं शॉप सुद्धा टाकू शकता, ज्याला भरपूर स्कोप आहे. कारण का कॅनडामध्ये ट्रान्सपोर्टेशन, मी माझ्या ट्रकिंग इंडस्ट्रीच्या व्हिडिओमध्ये बोललोय, मी तो पण व्हिडिओ जाऊन बघा. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ट्रान्सपोर्टेशन कॅनडामध्ये हे मोस्टली सगळं रोडनं होतं. खूप मोठा कॅनडा आहे, रोड्स खूप चांगले आहेत, मोठमोठे ट्रक्स किंवा कार पुलिंग, पॉप्युलेशन वाढत आले, त्यामुळे लोक कार घेत जाणार, कार ब्रेकडाऊन होत जाणार आणि मेकॅनिककडे ते येणार. त्यामुळे मेकॅनिकचा बिझनेस हा डेफिनेटली चांगला बिझनेस आहे. लायसन्स घेतल्यानंतर तुम्ही स्वतःचं शॉप चालू करू शकता आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, इझिली तुम्ही शंभर डॉलर पर आवर लोकांना तुम्ही चार्ज करू शकता आणि पार्ट्सचे सेपरेट. तर हा झाला साधारण पगार पन्नास लाखापासून ॲव्हरेज चालू होतो. मग तिथून पुढे तुमच्या एक्सपिरियन्सवर आणि स्वतःचा बिझनेस असेल तर you will make more money. तर ही सगळी इन्फॉर्मेशन झाली आपल्या पगाराबद्दल. आता आपण डिस्कस करणार आहे की सर्टिफिकेशन घ्यायसाठी किंवा मेकॅनिक व्हायसाठी तुम्हाला एज्युकेशन काय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये कोर्सेस कंप्लीट करायला लागतात, एज्युकेशन घ्यायला लागतं. तर त्यामध्ये तुम्हाला मेकॅनिक रिलेटेड जे डेली सर्व्हिसेस असतात कार रिलेटेड, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते. ॲक्च्युअल कारवर काम कसं करायचं ही सगळी इन्फॉर्मेशन दिली जाते. त्यामध्ये इंजिन डायग्नोसिस आलं किंवा ए सी रिलेटेड आलं किंवा इन जनरल डॅशबोर्ड रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन आली. तर हा सगळा थिओरॉटिकल स्टडी तुम्हाला तुम्हाला कॉलेजमध्ये दिला जातो. ड्युरिंग एज्युकेशन सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिकल्स असतात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे शिकायला लागलाय हे तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये जाऊन बघताय आणि ॲक्च्युअल गाडीवर काम करताय. तर नॉर्थ अमेरिकेचं एज्युकेशन ची स्टाईल ही मला खूप आवडते, कारण का ते तुम्हाला प्रॅक्टिकल सुद्धा नॉलेज बरंच देतात. तर जेव्हा तुमचं हे इन क्लास ट्रेनिंग कंप्लीट होतं, म्हणजे साधारण सातशे वीस तास तुम्हाला कॉलेजमध्ये थिओरॉटिकल ट्रेनिंग घ्यायचं आहे. ड्युरिंग that तुम्ही पार्ट टाइम करू शकता आणि तुमचा एक्सपिरियन्स गेन होत असतो. त्यानंतर मग तुम्हाला अप्रेंटिसशिप करायची असते. तर ते म्हणजे काय, तर तुम्ही थिओरॉटिकल नॉलेज घेतलाय आता सगळं आणि तुम्हाला आता जायचं आहे ॲक्च्युअल फील्डमध्ये, ज्यामध्ये तुम्ही एका मेकॅनिक शॉपमध्ये जाऊन जॉब करताय आणि they will pay you more, कारण का तुमचं एज्युकेशन झालेलं आहे. तर त्या ठिकाणी जायचं, दोन वर्ष तीन वर्ष तुम्ही त्यांचा ॲक्च्युअल प्रॅक्टिकल नॉलेज घ्यायचं, तिथं तुम्ही काम करताय. मग त्यानंतर परत तुम्हाला एकदा कॉलेजमध्ये जायला लागते, थोड्याफार तुम्हाला टेस्ट किंवा प्रेझेंटेशन द्यायला लागतंय. साधारण सात हजार दोनशे वीस तासांचा हा टोटल स्पॅन आहे, हा कंप्लीट करायला लागतोय आणि रफली साडेतीन ते चार वर्ष तुम्हाला लायसन्स्ड मेकॅनिक व्हायला लागतं. तर ही झाली साधारण तुम्हाला एज्युकेशन किंवा सर्टिफिकेशनची इन्फॉर्मेशन. तर आता थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया रेड सील सर्टिफिकेशन ची. तर red seal red seal certification, तर हे जे सर्टिफिकेशन आहे, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला मी सांगितलं जो कोर्स आहे तो सगळा कंप्लीट करायला लागतो. त्यानंतर ह्या सर्टिफिकेशनचं टेस्ट पास होण्यासाठी साधारण one twenty five multiple choice questions असतात आणि steering related, drive line related, engine related सगळी इन्फॉर्मेशन, थेरॉटिकल इन्फॉर्मेशन असते. ती जेव्हा टेस्ट तुम्ही पास होता तेव्हा तुम्हाला रेड सील सर्टिफिकेशन मिळतं आणि हे सर्टिफिकेशन तुम्ही ऑल ओव्हर कॅनडामध्ये कुठेही जाऊन जॉब करू शकता. आता आपण थोडंसं डिस्कस करूया की कुठले कॉलेजेस आहेत कॅनडामध्ये चांगले कॉलेजेस ज्यामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. तर माझ्याकडे थोडीशी लिस्ट काढून ठेवलेली आहे. फर्स्ट कॉलेज आहे फॅन्शॉ कॉलेज. ह्या सगळे कॉलेजेस हे ओंटारिओमधले कॉलेजेस आहेत जिथं मी राहतोय. त्यानंतर Algonquin college, Centennial college, Conestoga college, Durham college, Mohawk college. तर ही सगळी कॉलेजेस आहेत, हे one of the famous colleges आहेत ओंटारिओमधले. तर आता फायनल पार्ट आपण डिस्कस करूया की फीज किती असतात. प्रत्येक कॉलेजची फी थोडी व्हॅरी होती, तर तुम्हाला मी रफली फी सांगतो किती आहे. तर साधारण तुम्ही नऊ हजार डॉलर पर सेमिस्टर कन्सिडर करू शकता, पाच लाख साडेपाच लाख रुपयाच्या आसपास ही इंटरनॅशनल स्टुडंटची फी झाली. जर तुम्ही लोकल स्टुडंट असाल तर तुमची फी खूप कमी होती, साधारण तीन हजार डॉलरच्या आसपास, म्हणजे एक लाख ऐंशी हजारच्या आसपास. तर तुमच्या कॉलेजमध्ये किती सेमिस्टर्स आहेत त्या बघून मग तुम्ही टोटल फी तुमची कॅल्क्युलेट करू शकता. प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर हे वेगळं असतं, प्रत्येक कॉलेजच्या सेमिस्टर्स हे वेगळे असतात. मी ही जी इन्फॉर्मेशन सांगायला लागलो ही रफ आयडिया देण्यासाठी तुम्हाला सांगायला लागलो की तुम्हाला इंडियन रुपीजमध्ये किती फी आहे. तर जसं मी बोललोय, लायसन्स मिळाल्यानंतर तुमची लिटरली मागणी आहे मोठमोठ्या डीलरशिपमध्ये, कारण का त्यांना कायमच लोक पाहिजे असतात who has knowledge as well as certification. तिचे व्हिडिओ तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता. यूट्यूब चॅनल असल्यामुळे आपल्याला म्हणायला पाहिजे लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. असंच मी घेऊन येत राहीन नवीन व्हिडिओज, तर स्टे ट्यून.